आज आपण पाहणार आहोत राग यमन. या रागामध्ये म तीव्र घेतलेला आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. तर आपण या रागाचे आरोह अवरोह आणि पकड पाहूया आणि त्यानंतर या रागाची बंदिश पाहूया. नी रे ग रे नी रे सा नी रे ग म ध नी सा सा नी ध प म ग रे सा. इथे आपण नी रे सा पण घेऊ शकतो. नी रे सा नी रे ग ग म प म प म ग रे नी रे सा. ऐकायला पण छान वाटतं आणि गायला पण सुंदर वाटतं, छान वाटतं. बंदिश. गजानना तव नाम स्मरता, गजानना तव नाम स्मरता, विघ्ने हरती सकलची त्वरिता, विघ्ने हरती सकलची त्वरिता, गजानना तव नाम स्मरता, गजानना तव नाम स्मरता. शिव पार्वती सुत गणनाथा, शिव पार्वती सुत गणनाथा, रिद्धी सिद्धिदाता, रिद्धी सिद्धिदाता, गजानना तव नाम स्मरता, गजानना तव गजानना तव गजानना तव नाम स्मरता. खूप सुंदर असा राग आहे, गायला पण छान वाटतो आणि ऐकायला पण खूप छान वाटतो. तर असं या रागात अनेक गाणी आहेत, अनेक भावगीतं आहेत, भक्तिगीतं आहेत. तर असा विविध रंगाने नटलेला हा सुंदर असा राग आपण याच्यातले अजून पैलू पाहूया, अजून त्याच्यातला बंदिशी पाहूया, गाणे पाहूया, तर पुढच्या भागात पाहूया.